नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. हरी विठ्ठल नगर येथे मनसे महिला शाखा व कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हरी विठ्ठल नगर येथे मनसे महिला शाखा व नव्याने सुरू करण्यात आलेल्या कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार व मनसे नेते ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी महिला सेनेच्या शाखाध्यक्षपदी अनिता कापुरे तर उपाध्यक्षपदी लक्ष्मी भिल यांनी निवड करण्यात आली. दरम्यान ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर यांनी आपल्या भाषणातून महिला शाखेच्या कार्यालयाचे कौतुक केले आणि हरी विठ्ठल नगरमधील कार्यालय हे परिसरातील नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी मनसेच्या कार्यालयात बळ देणारे ठरेल असा विश्वास व्यक्त केला. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे, महानगराध्यक्ष किरण तडले यांनीही उपस्थित राहून मनसेची भूमिका, कार्यपद्धतीने आणि जनतेसाठीचे ध्येय धोरण स्पष्ट केले. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
त्यांची सगळ्यांची एकदा शर्मिला यांची भेट घालून द्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या विरोधात जो आवाज उठविला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातला जो मराठी माणूस एकजुटीने रस्त्यावर उतरला आणि एकवटलेला आहे या हिंदी सक्तीच्या विरोधात. तद्वतच जळगाव शहर आणि जळगाव जिल्ह्यामध्ये समस्या खूप झालेल्या आहेत आणि सर्वसामान्य माणसाला त्या समस्या इतक्या भेडसावत आहेत की आता त्यांना फक्त राज ठाकरे साहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याचकडून शेवटची आशा उरलेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी हरी विठ्ठल नगरच्या परिसरामध्ये जो पहिल्यापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बालेकिल्ला आहे, पूर्वी या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चारही नगरसेवक हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विजयी झालेले होते आणि त्याच्यामुळे आता लोकांना परत असं वाटायला लागलं की आम्हाला फक्त राज ठाकरे साहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच आमच्या समस्या सोडवू शकेल. या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी शाखेचं उद्घाटन झालेलं आहे, कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, महिलांच्या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि जळगाव शहरात आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आता दर आठवड्याला अनेक लोकांच्या मागणी येत आहेत की आमच्या परिसरात देखील मनसेच्या शाखेचं उद्घाटन करावं. आणि आता मनसेच्या शाखांची जोरदारपणे उद्घाटनाची संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता मागणी सुरू झालेली, त्याप्रमाणे उद्घाटन होत राहतील आणि मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी मनसेमध्ये येत आहेत आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र सैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी राज ठाकरे साहेबांना आदर्श ठेवून या ठिकाणी जोरदारपणे काम करीत आहे.
कार्यालयातर्फे आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
कार्यालयातर्फे या ठिकाणी मी एवढंच आव्हान करणार की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यालय हे गरिबांचं न्यायालय निर्माण होईल आणि तशाच पद्धतीने गरिबांना या ठिकाणी न्याय मिळेल आणि म्हणून हे कार्यालय हे न्यायालय ठरेल, अशा पद्धतीची मनसेच्या इथल्या कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देतो.